नमस्कार, Satyashivay Jyotish या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट या आठवड्याचं राशिभविष्य बघणार आहोत. सगळ्यात आधी मेष रास. मेष राशीसाठी हा आठवडा चांगला जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला पैशांच्या बाबतीत सावध राहा. कोणाला पैसे देताना घेताना विचार करून व्यवहार करा. तसेच प्रॉपर्टीबाबत निर्णय विचार करून घ्या. या आठवड्यात तुमचं पूर्ण लक्ष कामावर असणार आहे. काम कसं चांगलं करता येईल, कामात कसा फायदा मिळवता येईल याचा विचार तुम्ही कराल. कामातल्या होणाऱ्या चुका कशा टाळता येतील ते तुम्ही बघणार आहात. तुम्ही कोणते व्यवहार करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला सफलता मिळेल. करिअरमध्ये चांगले योग आहेत. नोकरीमध्ये पण खूप संधी मिळतील. व्यावसायिकांना त्यांच्या मनासारखे प्रॉफिट मिळेल. विद्यार्थ्यांना नवीन गोष्टी शिकायला मिळतील. शेअर मार्केटमध्येही तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, त्यातही तुम्हाला प्रॉफिट होईल. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या. पाठीचे, मणक्याचे आजार जाणवतील. वयस्कर व्यक्तींनी कामाचा जास्त ताण घेऊ नये. सणावारामुळे थोडी धावपळ होईल, त्यामुळे थकवा, वीकनेस जाणवेल. जवळच्या व्यक्तींसोबत भेटी होतील. आठवडा आनंदी जाईल. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. स्वतःकडे लक्ष द्या. कामातून टाईम काढून योगा, व्यायाम, ध्यानधारणा करत राहा. जेवणाचा टाईम पाळा, पौष्टिक आहार घ्या. प्रेमी जीवनामध्ये जोडीदार तुम्हाला एखादं गिफ्ट देईल. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदाराची पूर्ण साथ मिळेल. महत्त्वाचे निर्णय घ्याल. आता पाहूयात वृषभ रास. वृषभ राशीसाठी या आठवड्यामध्ये तुमच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमची कामं या आठवड्यामध्ये पूर्ण होतील. कुठून ना कुठून पैसे येतील. धनलाभाचे योग आहेत. वयस्कर व्यक्तींचा सपोर्ट मिळेल. फॅमिलीसोबत चांगला टाईम जाईल. पैसे कमवण्याचे योग येतील. नवीन कामे ज्यांना नाही आहेत त्यांना नवीन कामे मिळतील. कामात मन चांगलं लागेल. परिवारासोबत फिरायला जाण्याचे योग येतील. करिअर चांगला असेल, नवीन नोकरीच्या संधी मिळतील. नात्यांमध्ये आधीपेक्षा आत्ता जास्त सुधार होईल. नात्यात गोडवा वाढेल. तसेच प्रियजनांच्या भेटी होतील. व्यवसाय चांगला असेल. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर पार्टनरची चांगली साथ मिळेल. प्रेमी जीवनामध्ये फिरायला जाण्याचे योग येतील. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदारासोबत थोडेसे वाद संभवतात. छोट्या छोट्या गोष्टींवरून गैरसमज होतील, तरी ते बोलून वाद मिटवा. वयस्कर व्यक्तींना या आठवड्यामध्ये फिरायला जाण्याचे योग येतील. तुमचे जुने मित्रमंडळी भेटतील. घरातही एखादी आनंदाची बातमी ऐकायला मिळेल. धावपळ जास्त करू नका. या आठवड्यामध्ये पायाचे त्रास जाणवतील, गुडघेदुखी जाणवेल, तरी डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या.
आता पाहूयात मिथुन रास. या आठवड्यामध्ये तुम्ही काम बाजूला ठेवून जास्त टाईम फॅमिलीसोबत घालवताल. तुमची नाती सुधारतील. तुमचं इन्कमही चांगलं असेल. पैसे योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करण्याचे नवीन मार्ग तुम्हाला मिळतील. सेव्हिंग कराल. खर्च करण्याआधी बजेटचा थोडा विचार करा. पैसे योग्य ठिकाणी वापरा. भाऊ बहिणींमधलं नातं या आठवड्यामध्ये मजबूत होईल. जुने वाद जे असेल ते मिटलेले असणार आहेत. करिअरमध्ये मात्र थोडे श्रम घ्यावे लागतील. व्यवसायात नवीन लोकांच्या ओळखी होतील. प्रेमी जीवनामध्ये थोडे वाद संभवतात, तरी बोलून वाद मिटवा. वैवाहिक जीवनामध्ये जोडीदारावर थोडे दवाखान्यासाठी खर्च होतील. जोडीदाराच्या प्रकृतीची काळजी घ्या. तसेच तुमच्या आरोग्याकडेही लक्ष द्या. व्हायरल इन्फेक्शन होऊ शकते. घशाचे इन्फेक्शन, तोंड येणे, पित्त होणे असे आजार संभवतात. वयस्कर व्यक्तींची कामे वाढल्यामुळे त्यांना थकवा जाणवेल. घरात पाहुण्यांची ये जा चालू राहील. तुमच्या मुलांकडून एखादी भेटवस्तू तुम्हाला मिळेल. आरोग्याकडे लक्ष द्या. एखादा जुना आजार त्रास देऊ शकेल, तरी डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या. आता पाहूयात कर्क रास. या आठवड्यामध्ये पैशांच्या बाबतीत निर्णय घेताना विचार करून घ्या. पैशांचे व्यवहार जपून करा. धनहानी होऊ शकते. आठवड्याची सुरुवात कामाच्या धावपळीत जाईल, पण आठवड्याच्या एंडपर्यंत परिवारासोबत चांगला टाईम जाईल. तसेच नोकरदारांना चांगला आठवडा आहे. पुढे जाण्याचे नवीन मार्ग मिळतील. कामात यश मिळेल. थोडे खर्च होतील. घरात एखादी गोष्ट खरेदी कराल. नातेवाईकांवरती खर्च होईल. बजेट थोडं तुमचं बिघडलेलं दिसेल. विद्यार्थ्यांचा अभ्यासामध्ये मन नाही लागणार. मन विचलित करणाऱ्या गोष्टी घडतील, पण तुम्हाला बाजूच्या गोष्टींकडे लक्ष न देता अभ्यासात मन एकाग्र करायचे. प्रेमी जीवनामध्ये पार्टनरला थोडा तणाव जाणवेल. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदाराच्या सासरकडून भेटवस्तू मिळतील. मान मिळेल. नातेवाईक भेटतील. आरोग्य तसं उत्तम असेल, फक्त खाण्याच्या गोष्टींवरती लक्ष द्या. पौष्टिक अन्न खा. वयस्कर व्यक्तींना हा आठवडा उत्साहाने भरलेला जाईल. शॉपिंगला जाल. घराबाहेर टाईम घालवल्यामुळे मन प्रसन्न असेल. टेन्शन मुक्त वाटेल तुम्हाला. ओळखीची माणसं भेटतील. आठवड्याच्या शेवटी थोडे शारीरिक त्रास जाणवतील. अंगदुखी, डोकेदुखी असे छोटे आजार जाणवतील, पण डॉक्टरांच्या सल्ल्याचा फायदा होईल. आता पाहूयात सिंहरास. आठवडा तसा चांगला आहे. या राशीच्या लोकांनी जोखमीची कामे करणे टाळलं पाहिजे. कोणत्याही कामामध्ये नको तिथे रिस्क घेऊ नका. पैसे योग्य ठिकाणी वापरा. समोरच्या व्यक्तींवर खर्च करताना आधी तुमच्या गरजांचा विचार करा. व्यवसायामध्ये चांगली प्रगती झालेली दिसेल. तुम्हाला वाटले होते त्यापेक्षाही अधिक प्रॉफिट तुम्हाला मिळेल.
करिअरसाठी थोडी मेहनत घ्यावी लागणार आहे. नोकरीच्या ठिकाणी छोट्या छोट्या चुका टाळा. मोठ्या व्यक्तींची भेट होईल. विद्यार्थ्यांना या आठवड्याच्या सुरुवातीला अभ्यासात थोडे अडथळे येतील, पण आठवड्याच्या शेवटी सगळे अडथळे मिटतील. अभ्यास चांगला होईल. प्रेमी जीवनामध्ये जोडीदारासोबत बोलताना विचार करा. भांडणं कमी करा. वैवाहिक जीवनातही जोडीदाराला समजून घ्या. चिडचिड कमी करा. बोलून तुमचे प्रेम व्यक्त करा. आरोग्याची थोडी काळजी घ्या. पोटाचे आजार जाणवतील. बाहेरचं खाणं कमी करा. पित्त, अपचन, उलट्यांचा त्रास होऊ शकतो. वयस्कर व्यक्तींना प्रिय व्यक्ती भेटतील. मन प्रसन्न असेल. घरात नातवंडांबरोबर थोडा खर्च होईल. घरात आनंदी वातावरण असेल. आरोग्य उत्तम असेल. फक्त सर्दी, खोकला असे छोटे आजार संभवतील. आता बघूयात कन्या रास. हा आठवडा मिश्र फळ देणारा असा असेल. या आठवड्यामध्ये काही नवीन कामे सुरू कराल. खरेदी करण्याचे योग आहेत. घरासाठी, ऑफिससाठी खरेदी कराल. आर्थिक लाभ मिळतील. व्यवसायही उत्तम चालेल. फक्त जर पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करत असाल तर पैशांच्या देवाणघेवाणीत थोडे प्रॉब्लेम येतील. परिवारासोबत चांगला वेळ जाईल. तुम्ही तुमच्या मुलांवरती लक्ष द्याल. त्याच्या प्रगतीसाठी विचार कराल. महत्त्वाचे निर्णय घ्याल. तुम्हाला जर लॉस झाला असेल किंवा पैसे कुठे गुंतलेले असतील तर त्यावर मार्ग निघताना दिसतील. नोकरीमध्ये थोडे स्ट्रगल सहन करावं लागेल. तुम्ही मेहनत घेता पण कुठेतरी छोट्या चुका होतात, त्यामुळे थोडे प्रॉब्लेम्स येतील. पण लगेच टोकाचे निर्णय घेऊ नका. मन शांत ठेवून निर्णय घ्या. प्रेमी जीवनामध्ये जोडीदार तुमच्यासाठी टाईम देईल. जुने गैरसमज मिटवून नवीन नातं चालू होईल. घरच्यांची नात्याला संमती मिळेल. वैवाहिक जीवनामध्ये तुमच्या जोडीदाराला कामात यश मिळेल. तुमची दिलेली साथ ही जोडीदाराच्या फायद्याची ठरेल. दोघांसाठी हा आठवडा प्रेमाने भरलेला असेल. नाते घट्ट होईल. प्रेम वाढेल. आरोग्य तसं उत्तम असेल, फक्त झोप जास्त जाणवेल. झोपेचा टाईम ठरवा. वेळेत झोपा, वेळेत उठा. वयस्कर व्यक्तींनी घरात त्यांची मतं मांडताना थोडा विचार करा. तुमच्या चुकीच्या बोलण्याने घरात वाद होऊ शकतात. थोडा ताण जाणवेल, तरी गरज न असेल तरच तुमची मतं मांडा. मित्रमंडळींसोबत बाहेर फिरायला, चालायला जात जा. तुमचं मन मोकळं करा. योगा, ध्यानधारणा, नामस्मरणाच्या मदतीने तुमचं मन प्रसन्न राहील. आरोग्याची काळजी घ्या. बाहेरचे पदार्थ तुम्हाला पचत नाहीत, ते खाणं टाळा. नाही. आता पाहूयात तुळरास. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती सुधारलेली असेल. कुटुंब व काम यात चांगला ताळमेळ ठेवाल. कामात लक्ष द्याल, तसेच परिवाराकडेही लक्ष द्याल. या आठवड्यात धनलाभ होईल. मित्रांची मदत मिळेल, त्यामुळे कामे लवकर होतील. नात्यांमध्ये बोलताना थोडे विचार करून बोला, नाहीतर नाती तुटू शकतात. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. व्यावसायिकांना नवीन कामाच्या संधी मिळतील.
ज्या लोकांचे बाहेर देशातही व्यवसाय चालतात त्यांनाही मोठे प्रॉफिट मिळतील. विद्यार्थ्यांना या आठवड्यामध्ये थोडे जास्त श्रम घ्यावे लागतील. दुसरे लोक अभ्यासात व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्हाला एकाग्रतेने अभ्यास करायचा आहे. प्रेमी जीवनामध्ये एखादे मोठे निर्णय घ्याल. वैवाहिक आयुष्यही तसं चांगलं असेल. जोडीदारासोबत फिरायला जाण्याचे योग आहेत. आरोग्याची थोडी काळजी घ्या. जुने आजार त्रासदायक ठरतील. डॉक्टरांचा सल्ला घ्या. आजार अंगावर काढू नका. वयस्कर व्यक्तींनी या आठवड्यामध्ये खर्चावर नियंत्रण ठेवा. तसेच आळशीपणा दूर करा. थोडं बाहेर चालायला फिरायला जात जा. आरोग्याकडे लक्ष द्या. खाण्यापिण्याच्या गोष्टींचा टाईम ठरवा व टायमात जेवण घेत जा, नाहीतर त्याचा तुमच्या शरीरावरती परिणाम होईल. आता पाहूयात वृश्चिक रास. या आठवड्याच्या सुरुवातीला थोडं कामामध्ये व्यत्यय येतील, पण आठवड्याच्या मध्यात तुमची जी कामे नव्हती होत ती कामे होताना दिसतील. नोकरीत पुढे जाण्याचे चान्सेस आहेत. तुम्ही चांगलं काम केल्याबद्दल वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील. तुमचा कॉन्फिडन्स वाढलेला असेल. व्यवसायातही प्रगतीचे योग आहेत. तुमच्या सेव्हिंग्समध्ये वाढ होईल. भावा-बहिणींसोबत नातं घट्ट होईल. धनलाभाचे योग आहेत. करिअरसाठी चांगला आठवडा आहे. जे लोक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात त्यांना प्रॉफिटचे योग आहेत. विद्यार्थ्यांना मिश्र फळे मिळतील. अभ्यासात थोडे व्यत्यय येतील, पण ते जास्त काळ राहणार नाहीत. परिश्रम केलेत तर त्याची शुभ फळे तुम्हाला मिळतील. आरोग्य ठीक असेल. पोटाचे विकार तसेच स्किन प्रॉब्लेम जाणवतील. प्रेमी जीवनामध्ये गैरसमज वाढतील. दोघांनीही समंजसाने वागलं पाहिजे. कौटुंबिक आयुष्यामध्ये जोडीदार साथ देईल. जुने वाद मिटतील. आनंदी वातावरण असेल. वयस्कर व्यक्तींना रागावर कंट्रोल ठेवायचा आहे. एक चुकीच्या वाक्याने नाती बिघडू शकतात. नातवंडांसोबत मन रमेल. जवळची नाते मिळतील. मन मोकळ्या गप्पा कराल, त्यामुळे मन हलके वाटेल. आरोग्याकडे लक्ष द्या. तुम्ही स्वतःच्या आधी दुसऱ्यांचा विचार करता, पण त्याचा तुम्हाला नंतर त्रास होतो. स्वतःवर खर्च करा. तुम्हाला चांगले वाटेल त्या गोष्टी करा. आठवड्याच्या सुरुवातीला मळमळ, पित्त जाणवू शकते. योग्य आहार घ्या. आता पाहूयात धनुरास. या आठवड्यामध्ये कामात अडचणी येतील. आठवड्याच्या मध्यात थोडा पैशाचे प्रॉब्लेम जाणवतील. टाईम जपून वापरा. टायमाचा सदुपयोग करा. आठवड्याच्या मध्यानंतर पैसे कमवण्यावर जास्त लक्ष द्याल. धनलाभ होतील. ज्या लोकांना लोन दिलं असेल त्यांच्याकडून परत घ्या. घरावर खर्च होतील. घरात दुरुस्ती किंवा रिपेरिंगचं काम करावं लागेल. कुटुंबात एखादं शुभकार्य घडेल. मान सन्मान वाढेल. नोकरीच्या ठिकाणी विरोधक कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्याचा त्याचा काही फायदा होणार नाही. वरिष्ठ तुमची प्रशंसा करतील. कामात यश मिळेल. व्यावसायिकांना थोड्या अडचणी येऊ शकतात. करिअर चांगलं असेल. विद्यार्थ्यांना हा आठवडा अत्यंत शुभ असा असणार आहे. तुमच्या केलेल्या मेहनतीची तुम्हाला चांगली फळं मिळणार आहेत. परीक्षेत यश मिळेल. प्रेमी जीवनामध्ये ज्या लोकांना घरून संमती नव्हती त्यांच्या घरामधनं होकार मिळेल. नाती जुळतील. तसेच वैवाहिक आयुष्यामध्ये थोडं जोडीदाराच्या मर्जीप्रमाणे वागावं लागेल. आरोग्याकडे लक्ष द्या. वातावरण बदलामुळे सर्दी, खोकला, कणकण जाणवेल. सांधेदुखीचे आजार जाणवतील. वयस्कर व्यक्तींना या आठवड्यामध्ये डोळ्याचे प्रॉब्लेम जाणवतील. बाकी आठवडा प्रसन्न जाईल. जुने मित्र भेटतील. बाहेर फिरायला जाण्याचे योग येतील. एखाद्या धार्मिक स्थळी भेट द्याल. बाहेरचे पदार्थ खाणे मात्र टाळा, नाहीतर अपचन होईल. आता पाहूयात मकर रास. या आठवड्यामध्ये तुमच्या व्यवसायात तुमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त वाढ होईल. धनलाभ होतील. तुमचे कॉन्टॅक्ट वाढतील. फायद्याचे मोठे निर्णय घ्याल. नोकरीतही चांगले योग आहेत. सहकाऱ्यांची योग्य साथ मिळेल. नोकरीत खुशखबरी मिळतील. एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते या आठवड्यामध्ये मिळतील. जे लोक ड्रिंक करतात त्यांनी थोडे सुधारा, नाहीतर आरोग्यावरती त्याचा खूप वाईट परिणाम होईल. करिअरमध्ये नवीन काही ट्राय करू नका. जे आहे तसं चालू ठेवा. आरोग्याकडे फक्त थोडं लक्ष द्या. पडणे, कापणे, लागणे असे हे छोटे मोठे धोके संभवतात. या आठवड्यामध्ये घरात थोडे छोटे छोटे वाद होतील. प्रेमी जीवनामध्ये जोडीदारासोबत चांगला टाईम जाईल. वैवाहिक जीवनामध्ये जोडीदार समजून घेईल. आधीपेक्षा आत्ता सुधारलेले नाते दिसतील. वयस्कर व्यक्तींनी काम करताना जपून करा. जास्त काम अंगावर घेऊ नका. कामात गडबड करू नका. काम सावधगिरीने करा. या आठवड्यामध्ये आनंदाचे क्षण येतील. आरोग्य उत्तम असेल, फक्त जास्त विचार करणे टाळा, नाहीतर डोक्याला ताण येईल, चिडचिडेपणा वाढेल. पूर्ण झोप घ्या. आता पाहूयात कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा शुभ ठरणारा आहे. भाग्याची चांगली साथ मिळेल. व्यापारात प्रगती होईल. आर्थिक स्थिती चांगली असेल. फक्त खर्चांवरती नियंत्रण ठेवा. पैसा जपून वापरा. धनलाभ होईल, पण खर्चही होतील. व्यवसायात मोठ्या लोकांच्या ओळखी होतील. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामावरती खुश असतील. नोकरीत पगारवाढ होईल. करिअर चांगलं असेल. विद्यार्थ्यांना शिक्षकांची साथ मिळेल. तुमच्या अभ्यासात येणारे प्रॉब्लेम्स त्यामुळे दूर होतील. त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होईल. तुमचं अचूक ध्येय तुम्हाला साध्य करता येईल. प्रेमी जीवनामध्ये थोडे गैरसमज, वाद होतील. काही काळ दुरावा सहन करावा लागू शकतो. वैवाहिक आयुष्य चांगलं असेल. जोडीदार खुश असेल. आरोग्याकडे लक्ष द्या. हातपाय दुखतील, सांधेदुखी जाणवेल.
वयस्कर व्यक्तींनी कामाव्यतिरिक्त बाहेर फिरणे टाळावे, नाहीतर थकवा जाणवू शकेल. घरात पैसे खर्च होतील. आरोग्याकडे लक्ष द्या. पित्ताचे त्रास जाणवतील. तेलकट पदार्थ खाऊ नका. आता पाहूयात मीन रास. हा आठवडा चांगला आहे. आर्थिक स्थिती चांगली असेल. जे जुने प्रॉब्लेम होते ते या आठवड्यामध्ये संपतील. आठवड्याच्या एंडला तुम्हाला रखडलेली कामे पूर्ण होताना दिसतील. धन चांगले मिळेल, पण कामासाठी पैसे खर्च करावे लागतील. पण त्या बदल्यात तुमच्या कामातून तुम्हाला डबल प्रॉफिट मिळालेला असेल. तुमच्या प्रॉपर्टीमध्येही वाढ होईल. करिअरमध्ये सरकारी लाभ मिळतील. नवीन कामे मिळतील. विद्यार्थ्यांना थोडी मेहनत घ्यावी लागेल. अभ्यासाव्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. प्रेमी जीवनामध्ये थोडे वाद संभवतात. तसेच वैवाहिक जीवनात आनंदाचे क्षण येतील. मुलांबद्दल मोठे निर्णय घ्याल. आरोग्य चांगलं असेल. फक्त खाण्याच्या गोष्टींवरती लक्ष द्या. जास्त तेलकट व मसालेदार पदार्थ खाऊ नका. वयस्कर व्यक्तींना त्यांच्या जवळच्या व्यक्ती भेटायला आल्यामुळे आनंद होईल. त्यांच्यासोबत चांगला टाईम जाईल. तुमच्या मुलांकडून एखादं गिफ्ट तुम्हाला मिळेल. आरोग्य तसं उत्तम राहील. तर हे होतं सगळ्या राशींचं आठवड्याचं राशिभविष्य. मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक आणि शेअर करा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.